Mutual fund म्हणजे काय? mutual fund म्हणजे अनेक गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा करून तो पैसा शेअर बाजार, बॉन्ड्स, डेट investment यामध्ये गुंतवणूक करणारी एक योजना किंवा संस्था. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्याकडे थोडे पैसे आहेत आणि तुम्हाला शेअर बाजारात गुंतवणूक करायची आहे, पण माहिती नाही किंवा वेळ नाही, तर mutual fund हे काम तुमच्यासाठी करतो. mutual fund काम कसा करतो? गुंतवणूकदारांकडून पैसे जमा केले जातात. तज्ज्ञ फंड मॅनेजर त्या पैशांची योग्य ठिकाणी गुंतवणूक करतो. त्या गुंतवणुकीवर मिळणारा नफा सर्व गुंतवणूकदारांमध्ये त्यांच्या वाट्याच्या प्रमाणात वाटला जातो. उदाहरणार्थ समजा 10 लोकांनी प्रत्येकी 1000 रुपये दिले, म्हणजेच एकूण 10,000 झाले. हे पैसे फंड मॅनेजर वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स, बॉन्ड्समध्ये गुंतवतो. वर्षभरात 10,000 रुपयांचे 11,000 रुपये झाले तर प्रत्येकाला त्याच्या वाट्याचा नफा मिळतो. तर mutual fund जाणून घ्या आणि आजच गुंतवणुकीची सुरुवात करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.